Good morning. तर आज आमच्या नवीन ऑफिसची पूजा होती, त्यामुळे सगळेच खूप एक्सायटेड होते आणि पूजेसाठी प्रसादाचा शिरा बनवायचं काम माझ्याकडे दिलं होतं. पहिलं तर ऋतुजाकडे ड्रायफ्रुट्स कट करायला दिले आणि प्रियाने आणि मी रवा भाजायला घेतला. प्रसादाचा शिरा बनवताना अगदी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवला ना तर तो परफेक्टच होतो. प्रसादाचा शिरा म्हटलं की तुम्ही कोणतंही माप घ्या, फक्त ते सव्वा असलं पाहिजे. आम्ही सव्वा किलोचा प्रसाद बनवत होतो. एक किलो तुपामध्ये वीस मिनिट बारीक गॅसवर रवा भाजून घेतला. राहिलेल्या तुपात ड्रायफ्रुट्स भाजून घेतले. त्यासाठी सात केळी छोटी छोटी कट करून घेतली. ड्रायफ्रुट्स आणि केळीही त्यामध्ये टाकली आणि पुन्हा पाच मिनिटं रवा भाजला. केळी कधी शिऱ्यामध्ये वरून नाही टाकायची, कारण ती काळी पडते आणि शिराही लवकर खराब होतो. त्यामुळे केळी टाकून पाच मिनिटं रवा भाजायचा, म्हणजे ती मस्त मिक्स होते. मग एक लिटर दूध आणि थोडं पाणी मिक्स करायचं आणि ते व्यवस्थित उकळून घेऊन हळूहळू शिऱ्यामध्ये टाकायचं. शिरा बनवताना नेहमी दूध उकळूनच टाकायचं आणि मग वेलची पूड टाकायची. पाच ते सात मिनिट झाकण ठेवून रवा बारीक गॅसवर ठेवायचा. मग शेवटी टाकायची साखर आणि तुळशीची पानं. साखर टाकून एक पाच मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर नेहमी शेवटीच टाकायची शिऱ्यामध्ये, म्हणजे तो एकदम सुट्टा होतो, चिकट होत नाही. अशा पद्धतीने जर शिरा बनवला ना तर एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि स्वादिष्ट शिरा रेडी असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.